क्रीमी असं टेक्स्चर असलेलं हे बटरस्कॉच आइस्क्रीम करायला एवढं सोपं आहे, तुम्ही सहज हे आईस्क्रीम घरामध्ये तयार करू शकाल. त्याला छान असा एक क्रीमी टेक्स्चर आहे, तेवढंच ते खाण्यासाठी एकदम छान आहे. आणि जो क्रश आहे ना तो आपण ना घरामध्येच तयार केलेला आहे. तो क्रश आपण कसा तयार केलेला आहे ही रेसिपीमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आईस्क्रीम तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ना कस्टर्ड तयार करायचा आहे बटरस्कॉच. त्यासाठी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये एक चमचा एवढा कॉर्नफ्लावर घ्यायचा आहे. एक ग्लास दुधासाठी आपल्याला ना एकच चमचा कॉर्नफ्लावर वापरायचा आहे. 2 चमचे आपल्याला दूध पावडर वापरायचे आहे. आणि बटरस्कॉच आइस्क्रीम बनवतोय म्हटल्यावरती इसन आपल्याला बटरस्कॉचच घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण बटरस्कॉच इसन घेतलेलं आहे. आणि थोडासा आईस्क्रीमला कलर येण्यासाठी ना आपल्याला इथं येलो कलर वापरायचा आहे. थोडासा आपण येलो कलर घालून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल असं दूध घालायचं आहे. दूध घालून आता हे मिश्रण आपण चांगलं चमच्याने मिक्स करणार आहे, कारण दूध पावडरीमुळे ह्याच्या गाठी तयार होतात, त्यामुळे आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आणि इथं बघा बटरस्कॉच कस्टर्ड तयार झालेला आहे. गॅसवरती इकडे एक आपण ना पॅन ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला दूध वतून घ्यायचं आहे पॅनमध्ये. त्यासाठी इथं आपण दूध घेतानाच ना फुल क्रीम दूध घेतलेलं आहे म्हशीचं, एक ग्लास एवढं. आणि जर तुम्ही गाईचं दूध घेत असाल ना तरी थोडंसं गाईचं दूध पातळ असताना त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं दूध ना आटवायला लागेल आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं म्हशीचं फुल क्रीम दूध घेतल्यामुळे दुधाला फक्त आपण एक उकळी येऊ देणार आहे. अशी एक उकळी येऊ द्यायची खळखळून आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. कस्टर्ड घालताना ना लो फ्लेमवरतीच कस्टर्ड दुधामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर काय होतं दुधाच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे इथं आपण कस्टर्ड मिक्स करताना दुधामध्ये असं थोडं थोडंच मिक्स करत जातोय आणि ते पॅचुलाच्या साहाय्याने ना सतत मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण मिक्स नाही केलं ना तर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आपण बघा इथं पॅचुलाच्या साहाय्याने मिश्रण सतत मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं गॅसची फ्लेम लोच आहे आणि लो फ्लेमवरती ना आता हे मिश्रण आपल्याला 5 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण जेवढं आपण चांगलं शिजवून घेऊ ना तेवढं ना आईस्क्रीमला ना टेक्स्चर खूप छान येतं. त्याच्यामुळे इथं आपण ना मिश्रण चांगलं शिजवून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर बघू शकता एकदम घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे.
बटरस्कॉच क्रश तयार करण्यासाठी आपण तोच पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये आपण 100 ग्रॅम एवढी साखर घेणार आहे. साखर आपल्याला मेल्ट करायची आहे. तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये क्रश तयार सेट करणार आहे ना त्या प्लेटला आपल्याला पहिल्यांदा ना तूप लावून घ्यायचं आहे.
आता आपल्याला साखर मेल्ट करताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच मेल्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे, त्यामुळे ना क्रशला फ्लेवर खूप छान येतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे अर्धा चमचा एवढं. नंतर मग काजू बदाम जे आपण थोडंसं बारीक करून घेतलेलं काजू बदाम त्यामध्ये घालून घेतलेलं आहे, ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला एक थोडासा बघा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. ब्राऊन कलर आला की लगेच आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे. आणि जे मिश्रण आहे ना, ज्या प्लेटला आपण तूप लावलं होतं ना त्या प्लेटमध्ये हे सर्व मिश्रण वतून घ्यायचं आहे आणि मिश्रण आपल्याला 15 मिनिट एवढं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे एक आपण बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये इथं आपण क्रीम घेताना ना आज अमूलची क्रीम वापरत आहे आईस्क्रीम तयार करण्यासाठी. तुम्ही इथं ना केकचीही क्रीम वापरू शकता, परंतु अमूलच्या क्रीमने ना आईस्क्रीम खूप छान होतं, त्याच्यामुळे मी इथं अमूलची क्रीम घेतलेली आहे आणि बीटरने आपण बीट करून घेतोय. मग ना आपण कस्टर्डमध्ये साखर घातलेली नव्हती, परंतु आपण इथं आता साखर घेताना ना 100 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण फ्लेवर बटरस्कॉच घालून घेतोय आणि हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला पॅच्युलाच्या साहाय्याने. आईस्क्रीम जर तुम्हाला थोडंसं जर गोड आवडत असेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी 150 ग्रॅमसुद्धा साखर बारीक करून घालू शकता. आपण इथे 100 ग्रॅम एवढीच साखर बारीक करून घातलेली आहे आणि 3 ते 4 मिनिट साखर घातल्यानंतर बीटरने मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. आणि आता बघा हे कस्टर्डसुद्धा आपण अर्धा तास ना फ्रीजला थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. थंडच कस्टर्ड आपल्याला क्रीममध्ये घालून घ्यायचं आहे आणि क्रीम आणि कस्टर्ड एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना ना बीटरचं स्पीड हे ना 3 ते 4वरती ठेवायचं आहे आणि 6 ते 7 मिनिट ना आपल्याला चांगलं ना हे बीट करून घ्यायचं आहे, तरच आईस्क्रीम आपलं छान असं सेट होतं. तोपर्यंत ना इकडं आपला क्रशसुद्धा सेट झालेला आहे.
सेट झालेला क्रश इकडं आपण पोळपाटावरती थोडासा टॅप करून घेतलेला आहे. टॅप केल्यानंतर आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने ना तो थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा ना तो बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला बारीक करायचा आहे. जर तुम्हाला कॅरी बॅगमध्ये सुद्धा नीट बारीक करता येणार आहे, परंतु इथं आपण पोळपाटावरतीच हा क्रश ना बारीक करून घेतलेला आहे. बारीक करून घेतलेला क्रश आता आपल्याला मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि बीटरने आपल्याला 2 मिनिट ना मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिट मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं ना आता आपल्याला
मिश्रण आपण पॅच्युलाच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे आणि ज्या कंटेनरमध्ये आपण आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवणार आहे ना त्या कंटेनरमध्ये आपल्याला थोडंसं ना क्रश घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा क्रश घातल्यानंतर जे मिश्रण आपण तयार करून घेतलं ना ते मिश्रण आता आपण वतून घेतलेलं आहे. वरतीसुद्धा आपण इथं बघा क्रश घालून घेणार आहे, म्हणजे आईस्क्रीम खातानाही छान लागतं.
मिश्रणावरती आपल्याला थोडासा असा क्रश घालून घ्यायचा आहे. क्रश घातल्यानंतर आता आपल्याला ना झाकण झाकायचं आहे. आता इथं आपण झाकण घेतलेलं आहे. हे झाकण चांगलं झाकून आपण डीप फ्रीजला ना रात्रभरासाठी आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवणार आहे. आणि इथं बघा आता आपण दुसऱ्या दिवशी आता झाकण उघडतोय तर तुम्ही बघू शकता मस्त अगदी आपल्या आईस्क्रीमना सेट झालेला आहे. आपण हातानेही चेक करूया, बघू शकता एकदम छान सेट झालेला आहे. परंतु आता आपण ना इथं आईस्क्रीम स्कोपनी न काढताना मी काय करणार आहे, पूर्णच ना आईस्क्रीम आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे,
आईस्क्रीमचा कंटेनर 2 मिनिट एवढा आपण असा पाण्यामध्ये ठेवून घेणार आहे. पाण्यामध्ये ठेवला ना जे आईस्क्रीम खालच्या साईडने आहे ना ते पूर्ण असं मोकळं होतं आणि त्याच्या कडा आपल्याला मोकळ्या करण्यासाठी इथं आपण एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला कडा मोकळ्या करायच्या आहेत. चाकूने कडा मोकळ्या केल्या ना ताटामध्ये सहज आपल्याला बघा हे आईस्क्रीम काढता येतं. त्याच्यामुळे मी कडा मोकळ्या करून पाण्यामधून ना आईस्क्रीम बाहेर घेतलेला आहे 2 मिनिटानंतर. आणि आता आपण ताटामध्ये इथं कंटेनर पालथा केलेला आहे. कंटेनरवरती थोडंसं आपल्याला टॅप करून हा कंटेनरमधला आईस्क्रीम बघू शकता आपण बाहेर काढलेला आहे.
बटरस्कॉच क्रशमुळे ना बघा आईस्क्रीमवरती थोडंसं ना त्या क्रशचं साखरेचं पाणी झालं होतं ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे नंतर थोडासा क्रश घालून घेतलेला आहे. तयार झालेला आहे आपला आईस्क्रीम. आता आपण कट करायला घेऊया. इथं बघा माझ्या मुलांना ना असं कट केलेलं आईस्क्रीम आवडतं, त्याच्यामुळे आपण ना इथं चाकूच्या साहाय्याने कट केलेला आहे. तुम्ही इथं ना आईस्क्रीमच्या स्कोपनी सुद्धा काढू शकता. हे आईस्क्रीम खायला खूप छान लागतं.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे आईस्क्रीम ना घरामध्ये ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने हे तुम्हाला करता येणार आहे आणि अमूलची क्रीम सहज कोणत्याही दुकानामध्ये उपलब्ध होते. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.